नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube channel वर. तर आम्ही माहेरवरून अमरावतीला यायसाठी निघालो होतो आणि गाडीमध्ये तुम्ही बघू शकता ठुसून ठुसून बसलो होतो. ॲक्च्युली माझ्या बाजूला मावशी पण होत्या. मावशीला आम्ही जाता जाता त्यांच्या गावाला सोडून दिलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर बिट्टू, बिट्टूच्या मांडीवर बाळ, त्याच्यानंतर बाबा, बाबाच्या जवळ समोर मिहीर बसला होता, आरतीच्या मांडीवर होता ब बंबू आणि माझ्या मांडीवर होती यशिका. असं मिळून आम्ही वलगावपर्यंत पोचलो. हे आहे वलगावचं चिकन मटन मार्केट. तिथूनच आम्ही चिकन घेतलं आणि मटन घेतलं, कारण की तिथलं खूप छान असते आणि खूप फेमस आहे. म्हणून म्हटलं चला आमच्या वलगावचं चिकन मटन तुम्हाला यावेळेस खाऊ घालतो. आणि शुक्रवारी निघालो होतो आम्ही दुपारी, त्याच्यामुळं बरोबर जेवणाच्या टायमापर्यंत आम्ही घरी आलो होतो. म्हणून येतानाच मग भाजी घेऊन घेतली. घरी आल्यानंतर आल्या आल्या मुलांचं तुम्ही बघू शकता खेळणं सुरू झालं. यशिकाचे सगळे कलर्स, बुक्स बाहेर काढले. असं खेळणं असं मुलांचं असलं ना तर बरं वाटते, कारण की खेळता खेळता मुलांचा अभ्यासही होतं, काहीतरी त्यांना शिकायलाही भेटतं. आणि ही आहे आमची बाई. मी काम करत होती, तिथला जो आरसा आहे मुलं पाडतील म्हणून मी डायनिंगच्या तिथे नेऊन ठेवला होता आणि <laughs> असंच चालू होतं. एक काम करायची मी आणि दिदूचा लाड करायची, एक काम करायची आणि दिदूचा लाड करायची. आणि माझं किचनमध्ये मन पण लागत नव्हतं. मी किचनमधून राहून राहून तिकडच्या रूममध्ये जायची दिदूला पाहायसाठी, तिचा लाड <laughs> करायसाठी. तर म्हणजे माझे कामही एकदम स्लो होऊन गेले होते. पण बरं होतं, आरती होती त्याच्यामुळं तिनं खूप कामाची मदत केली. म्हणजे ती ती भरपूर कामं करून घ्यायची. मी तिकडे असले की ती गॅसचा वटा वगैरे फटाफट फटाफट आवरून टाकायची, जे हातात आलं ते पटापट करून घ्यायची. बट ती करण म्हणून तेही मला टेन्शन असायचं की तिने नाही केलं पाहिजे. त्याच्यासाठी मी तिकडचं पटकन माझा थोडासा मोह आवरायची आणि इकडे येऊन मग माझं काम करायची. पण माझे हातच चालत नव्हते. तर असं राहते, लहान मुलं आपल्या घरात असले की खरंच आपल्या घरातलं वातावरण खूप वेगळं होऊन जाते. आणि ही गोष्ट आम्हाला मस्तपैकी अनुभवायला भेटली. आणि त्याच्यानंतर बाबा तिथेच बसलेले होते, गप्पा गोष्टी सुरू होत्या आणि इथे मी भाजी धुवत होती. मटण आणि चिकन आणलं होतं. तर सॉरी, इथे जे लोकं खात नसतील तरी video बघत असतील तर त्यांना सॉरी म्हणते, पण आम्हाला आवडतं त्याच्यामुळं मग आम्ही आणतो आणि करतो. मटण मी अजिबात खात नाही, मला बिलकुल आवडत नाही, म्हणजे मा माझ्याच्याने खाल्ल्याच जात नाही. पण मी चिकन खाते, चिकन मला खूप जास्त आवडते. अंडे पण मी खात नाही, खा खाल्ले की माझं पोट वगैरे दुखते, मला त्रास होते अंड्यांनी. चिकन खाते म्हणून मग यांनी पहिले आम्ही तिथून वलगाववरून मटण घेतलं आणि त्याच्यानंतर तिथे चिकन नाही भेटलं म्हणून मग यांनी मला अमरावतीवरून चिकन आणून दिलं की तू खाणार नाहीस पण घे. मग घरी आल्यानंतर आमचा प्लॅन चेंज झाला की बाबा मटणाचं मस्तपैकी सूप बनवून सूपच घेऊयात आणि जे चिकन आहे त्याची भाजी बनवूया. अशा दोन पद्धतीने मग इथे सूप लावून दिलं मी आणि त्याच्यानंतर चिकन धुवायसाठी ठेवलेलं. चांगलं स्वच्छ धुतल्याशिवाय ना मी भाजीच बनवत नाही, माझं मनच मानत नाही. आणि तुम्ही ते बघू शकता, हे जेवढ्याही वेळ मी या बेसिंगमध्ये तुम्हाला दिसत आहे ना, तर ते ते भाजीच धुत आहे मी, खूप स्वच्छ धुते भाजी, त्याच्याशिवाय मला जमतच नाही. आणि मीठ त्यामध्ये टाकून ठेवून देते भाजी करायच्या पंधरा वीस मिनटं पहिले, म्हणजे ते एकदम स्वच्छ निघून जातं आणि त्याचा वासही निघून जातो. तर बस एवढं काम आटोपलं आणि मी परत गेली <laughs> दीदीकडे. आता इथे दीदीला ना तेल लावत होती बिट्टू, कारण की तिला वाटलं की बा हिला मान वगैरे लागली असेल म्हणून तिने थोडंसं तिला तेलाची मालिश करून दिली. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवायला बसलो. इथे तुम्ही बघू शकता भाजी खूप छान झाली होती, सगळ्यांना आवडली, सगळ्यांनी आवडीने जेवली. आणि ही चिकन चिकन आहे हे मटण आम्ही पहिलेच फस्त केलं होतं. त्याच्यानंतर आम्ही दोन एक तास गप्पा गोष्टी करत बसलो आणि नंतर आम्ही जेवण केलेलं. तर बारा वाजले होते. आज मिहीरचा बड्डे होता. आज म्हणजे दुसऱ्या दिवशी मिहीरचा बड्डे होता आणि त्याच्या हातात मोबाईल होता. तर आम्ही सगळे विश करत होतो त्याला, त्याची काहीच पडली नव्हती, त्याला मोबाईलची पडली होती. आम्ही तरी बारा वाजेपर्यंत थांबून आणि त्याला बड्डे विश केला. दुसऱ्या दिवशी सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत, बट आज पोचलो म्हणून आज फक्त पहिले मटणाचा पाहुणचार झाला. आता बाकीच्या गोष्टी समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर बट मिहीरच्या बड्डेसाठी आम्ही थांबलो म्हणून मग यशिकाचे पप्पाही तोपर्यंत घरी येऊन पोचले आणि तुम्ही बघू शकता त्यांना एवढा लाड की ते पहिले पटकन चेंज केला आणि दीदीजवळ आले. दीदी पण जागीच होती. तर असा सगळा विषय सुरू आहे, असा सगळा दिवस जात आहे. video आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा.